हो अमोल दादा नाही द्या तसं काही नाही शे.
आमना काय विषय नाही आम्ही बियान टेरिंग वर मोठा आनंद गिअर दांडा टाकीन आमने
हा चला बहुनीला टाइम हट. दोन्हीच ना हातमा दोन धरा ना. असं धरा कसं राहते केशनी भाषा बोलावं लागी मला आते तुमले.
चला बोला पटापट अमोल भाऊ. लवकर आवरा झाला.
थाप मारायला अशी जागा पाहिजे असं धरणं पाहिजे. या इकडे दादा इकडे या.
अ निलिया काय चालते निलिया?
पहिलं तिकडे जाऊ नका द्या.
बैल इकडे आले ग्रुप आहे. हा मग करणार.
शेवट छोट अडतीस.
दादा दोन मिनिटं ऐकल्या तुमनं पुरे शिजेले जवळ येले ते का नाही औषध नाही ठेपा काल बोला वापस नाही शहाटे गिरेकले.
हा. हा. हा.
नाही आम ते बघा आम्ही अपक्ष थोडं आम्ही माहिती द्या आता.
वापस जाणारच नाही आमच्याच गाड्या इकडे चालती लगेच गाडी मा टाकी जाऊ.
दादा त्यांनी अडोतीस हजार केलेले वरून मी त्यांना पन्नास सांगितलेले आहे.
अडोतीस केलेले का?
आता एकदम गाडी जवळ आहे एवढी मंडळी जमली व्यवहाराला आपण व्यवहार कोणताच तोडत नाही.
गाडी जवळ शे पण रिवर्स गिअर टाका तर निघली.
बवणी तुमच्या आजची अमोल दादा बरोबर. दोन मिनिटं बर दादा अठ्ठेचाळीस
हा. फायनल त्या भाऊ सांगा आता.
फायनल तीन टाइम खेळा लागस हो.
नाही काय नाही खेळाल एक टाइम बी खेळताय त्यांना नाही काही.
नाही ना आता सेमी फायनल निघेल शे.
पालवाडीन पोरी आणा ना एक टाइम मग निघ जाईल भाऊ एवढा पैसा घेऊन ढळ असे तो एक टाइम बी निघ जाईल.
बरं दादा जाऊ द्या बाकी ना शेवटी कितलं बी आहे कसं घसा घसीना खेळावर का.
अडोतीस पाचशे दिसू त्यांना काल रुपया होणार नाही पटाई तर द्या द्या.
असं करा सत्तेचाळीस पाचशे द्या चाल द्या.
नाही नाही अडोतीस पाचशे फायनल कारण की आमना बी घर आमले कोणले विचारायला नाही शे.
अरे मोहन दादा अरे मोहन दादा दोन मिनिटं ऐकिले.
आणि आम्ही जा- हा.
आळत ना कानसाठे लगन मोडू नको.
हा.
आळत ना कानसाठे लगन मोडू नको.
एकवीस एक एकवीस.
अरे दलाल आम्हाला शेत.
तुमचं म्हणणं बरोबर शे.
हा.
हा कोणी बी घ्या.
अडोतीस पाचशे दिसू त्यांना वर नाही होणार आता.
हा आम्ही अपक्ष सांगितलं तेवढं माहिती.
तेवढा पाचशे आमनं बजेट कारण की
चला हो राजे.
आलो आलो.
जेवढी गोदडी जाईना तेवढीच पंगरा ना जास्त पुढे पाय पसारा म्हणून
थांबा दादा काय नाव आहे तुमचं?
असं एक साईड लेवा पुरं पिकर झाकू नका.
मोहन दादा थोडं थांबा इकडे या.
आल्याप्पा
कुठे अमोल भाऊ कुठे? दावा हात दावा.
सगळा शे.
आण रे भाऊ हात इकडे. किती बी बोलले थोडे
बांधा दोरीवर या
मी
पंचेचाळीस ते देत नाही तुम्हाला. असे पंचेचाळीस ची पंचेचाळीस देत नाही. एक्केचाळीस हजार शुभ आकडा आहे डायरेक्ट ताप मारून दिले मी बैल.
अरे नाही ना नाही तसं नाही. नाही नाही थांब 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 आय.
काहीच बोलू नका शेठ काहीच बोलू नका.
अरे थांब.
ते बोल राहिले का पुढे?
अरे बोलून राहिले पण त्यांना फायनल पंचेचाळीस वर यार करायचं आहे.
नाही दादा एक्केचाळीस हजार वर ताप मारून द्या मन मोकळं. काहीच बोलू नका.
दादा एक्केचाळीस हजार केलेले या ना पुढे या ना. अरे तुम्हाला खिसा मधला थोडी करा मी एवढं देऊ नका ना.
मारू नका काढू.
तुमले नाही पटत ते देऊ नका ना.
किती बी बोलले तर तिथं व्यवहार होणार आहे मला माहिती आहे.
तुम्ही निघले ना जोडीचा व्यवहारच होणार आहे.
हा तुम्ही हलतात जोडी नाही राहिली.
पण हे बघा तुमची नोट आहे. मी लो लो
सकाळचं तुमचं चालू आहे तुम्हीच घ्या. लोकांना नका खाऊ घालू.
दोन मिनिटं दादा मी पंचेचाळीस सांगितले मुलाने एक्केचाळीस केले मी पंचेचाळीस सांगितले.
मारा ताप मारा.
तुम्हाला मान्य आहे का? पवनीच्या टायमाला पंचेचाळीस वर अहो एक्केचाळीस वर बोलले द्या ठोका.
नाही काहीच बोलू नका. एक्केचाळीसच एक्केचाळीस हजार वर ताप
शेठ मागा
असं आहे जा दिले जा.
मारून द्या मन मोकळं.
आ! दिले. हा?
हा दिले दादा इकडे या.
जरा बैल जरा तू
एकोणचाळीस हजार रुपये
व्यवहार झालेला आहे मित्रांनो या ठिकाणी. बरंच पब्लिक त्या ठिकाणी जमलेलं
अरे आता ये अरे आता ये दादा चल तर राहते
बैल जरा बैल जरा भाऊनी टाइम आहे कटकट
हो, आजच मोकळा बोलेल चांगले चार लोक नंतर काल उपास
दादा धर्रा बैल धर्रा
अरे भाऊ मी चौदा टायर चालवला मी ड्रायव्हर माणूस मी कसा बैला धरू
चौदा टायर चालत आम्ही आहे ना
आई बी अठरा टायर आहे
चार दुने आठ टायर नाही
आम्ही छोटा हत्ती चालवतच जाऊ दे बाकी ना ते
अठरा टायर आहे अठरा
दहा टायर बैलाचा भरोसा नाही माले
तर वाजता म्हणले बवणी ठेवले व्यवहार मोडांनी मी थाप मार दिली
एकोणचाळीस हजार पक्का आपला. एकोणचाळीस ना आता वर एक रुपया बी चढणार नाही मी मोकळं सांगेल चांगलं.
मग देऊ नोट. दुसरी नोटचे बरं दोन मिनिटं ऐकले. तो कसा आहे तो पण निलेश दादा कुठे आहे?
तर भाऊ हजार रुपये खाली काय एवढं
निलेश दादा
नाही नाही बरोबर शेर भाऊ
नाही हो, आमले भाडं थोडं लागे ना
हा असं थोडंच आहे.
दादा दोन मिनिटं ऐकले मी काय म्हणणार अरे मी एक्केचाळीस सांगत नाही. मी पन्नासच सांगायला होतात.
हो शेठ जवान जाईल एक्केचाळीस नाही देतील त्या एक्केचाळीस मारा ताप थोडा विषय जाऊ द्या. काही कितला बोला थोडं जा
जा दिले मन मोकळं दिले जा काय हरकत नाही. त्यांचे बैल घेऊन एक्केचाळीस हजार घेतलेले.
त्यांचे पहिले एक्केचाळीस हजार नाव सांगा भाऊ.
हा दादा नाव सांगा तुमचं.
सांग रे.
सांग नाव सांग अमोल बच्चाव
अमोल बच्चाव
कुठले राहणार कुठले आपण?
कळवण
कडवणचे. बरोबर
हो आपलं काय नाव माझं नाव अमोल बच्चाव
तर असं
त्याच नाव अमोल बच्चाव माझं मोहन शेवाळे
अमोल बच्चे मोहन शेवाडे.
पूर्ण नाव सांगा दादा तुमचं बी आणि त्यांचं बी.
घे भाऊ.
पूर्ण नाव सांगा.
अविनाश रमेश शेवाळे
अविनाश रमेश शेवाडे राहणार
अविनाश रमेश
राहणार कळवण
कडवण. शेवाडे.
शेवाळे.
बरोबर.
म्हणजे शेवाळे.
हो.
सर्वांना शेळीमध्ये घ्यायचं. असं काम आहे त्यांचं.
बरोबर.
दादा मान्य आहे ना मन मोकळं?
चला काय टेन्शन झाला व्यवहार.
एकेचाळीस नाही एकोणचाळीस हा?
दोन मिनिटं ऐकल्या. हा.
काय माहिती बोलाव ना तो.
ए भाऊ निलेश भाऊ उठना तडे जाय ना तुम्ही
केलं भला बोल
ये रे भाऊ बैलना मालक बाहेर.
धर भाऊ बैल धर ना ते नाही
तो काय बैल मालक
दादा
तो कोण
कर ना आता
दोन मिनिटं ऐकले
बैल ना मालक तर असेल ना
जरा घे ना त्याला सांगितलं
दोन दोन मिनिटं ऐकले हो निलेश दादा.
सांग रे तू बी नाव सांग. एकोणचाळीस हजार दे ना आपला बैल सोडी लाव गाडी जळगाव मार्केटला होई पाय फोन बोलाव
एक्केचाळीस वर ताप मारायची दुसरे बी गिरेक शे तुले मान्य आहे का? पंचेचाळीस नाही सांगितलं मी. ताप मारी तेवढाच पैसे मान्य अशी हा सांगणे तर नाही सांगितले तसं काही नाही आपलं. पैसा ना लोभी नाही आपण
एकोणचाळीस मा पक्की ताप मारा ना वाढदार आणि गाड्या टाकी एकोणचाळीस.
कितला बरं ठीक आहे. बरं ठीक आहे ठीक आहे. दोन मिनिटं थांबा आपण काही तुम्हाला नाराज करतच नाही.
हा
गिरे कोणा वापस दाडांनी. तुम्ही एक्केचाळीस वर नाही नांदतस एकोणचाळीस वर बी नाही मी नांदत नाही. राहून फिकर चाळीस द्या जाऊ द्या बस
जाऊ दे भाऊ, हजार रुपये खाली जाऊ दे
मन मोकळं
तुम्ही
जाऊ दे मार जाऊ दे
सांगा
नाराज नाही व्हायला पाहिजे
सर चला जाऊ दे राहू हजार रुपये खाली काय टेन्शन आहे
आता ताप मारा म्हणा.
बरं ठीक आहे दादा ते
निसा खाल पडी वर
जाऊ दे.
एक्केचाळीस वर नाराज झाले होते.
भाऊ या
आपण हजार कमी केले चाळीसच घेतले.
बरोबर.
कसं आहे गिरे इथून वापस जायला पाहिजे नाही म्हणजे दोघांची समजूत झाली ना तर चांगलं आहे.
चला जाऊ दे बरोबर आहे. बरोबर आहे. व्यवहार होणार आहे शंभर
हा.
ते बी बसायला नको मारायला नको का
दादा मान्य आहे ना ते?
अरे बेटा हो.
अरे जाऊ दे फुकट आहे तुला या या जाऊ दे दुसऱ्या गिरेक्ष पण फुकट आहे आई दावण तू निश्चय हा बांध साईडले बांध
मग चलो काय बात नाही. बांधार भाऊ.
द्या थांबा दोन दोन मिनिटं ही सारखी होते तेच थांबा
हा दादा ही सर येत आहे
जाऊ दे आपला नाव फोन पे का दादा बर
हा फोन पे मार.
दादा दिले आता त्यांचे बैल घेऊन एक्केचाळीस.